नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि बघा अंजीर लागलेले आहेत, खूप छोटे छोटे आहेत अजून, पण भरपूर असे लागलेले आहेत. कारण हे झाड खूप मोठं होतं, पण ते कट करून टाकलं होतं, त्याच्यावर ना लाल्या रोग पडला होता. खूप प्रयत्न केले मी, पण ते काही गेलाच नाही, म्हणून त्याच्या फांद्या कट करून टाकल्या होत्या. तर आता बघा किती छान असा फुटलेला आहे. अंजीर पण लागलेले आहेत. हे खूप लवकर वाढतात. आता ज्यांच्या घरी अंजीर असतील त्यांना माहिती आहे, खूप लवकर वाढतात आणि पिकतात पण. पण हे अंजीर आम्हाला खायला भेटत नाही बरं. हे अंजीर आमचे पक्षी खातात, कारण त्यांच्यासाठी स्पेशल हे झाड आहे. का आम्हाला हातीच लागत नाही, तेच खाऊन जातात. आणि हे बघा हा आंबा आहे, हा घरचा आंबा आहे, म्हणजे घरी लावलेला आहे. तो मी मागच्या वेळेस दाखवला तर तो शेतातला होता, हा घरचा आहे. हा पहिल्याच वेळेस फुटलेला आहे, पण खूप मस्त असा मोहर लागलेला आहे याला. तर आता बघू कशा प्रकारे काय, पहिल्यांदाच फुटलेला आहे. गेल्या वर्षी फुटला होता, पण एक दोनच कैऱ्या आल्या होत्या, पण ह्यावेळेस छान असा फुटलेला आहे. तो फुटतच नव्हता, खूप दिवसाचा आंबा आहे, पण फुटतच म्हणजे हेच नव्हता होत, त्याला मोहरच येत नव्हता. तर बघू शकता छान असा आता यंदा तर आलेला आहे. आता बघू कितीक राहतो कितीक जातो. तर बघू शकता छान असा आलेला आहे. हे आणि हे बघा ना, हे वाटाण्याचे झाड आहे ना, शेंगा किती तोडावं मला कंटाळा आला ते शेंगा तोडून तोडून. पण काय झाले ना, त्याच्या वजनाने ना झाडं पडून जायला लागलेले आहेत, म्हणून आता परत हे शेंगा तोडून घ्याव्या लागलेल्या आहेत. रोज रोज तोडायला माझ्या ना एकतर काय तिथं म्हणजे ना मला उभा राहायला नीट जागा नाही आहे आणि ते तोडता पण येत नाही आणि खूप म्हणजे हे होतात. आणि बघू शकता असं पडायला, कारण हवा खूप सुटलेली आहे, वारं इकडं भरपूर आहे ना, तर ते असे पडायला लागले ते झाडं वजनाने. म्हणून सगळ्या शेंगा मी आता जेवढ्या जेवढ्या निघाल्या ना, म्हणजे निबर जेवढ्या निबर निबर आहेत तेवढ्या सगळ्या तोडून घेणार आहे. त्यामुळे काय होऊ राहिलं मग बाकीच्या पण शेंगा ना हे होऊ राहिलेल्या आहेत. बघा तुम्ही अशा शेंगा आहेत त्या एकदम पाहिल्या ते दिसत नाही तोडायला गेलं तर, आणि नंतर दिसतात आणि ते झाडं पडून पडून जायला लागलेले आहेत. म्हणून आता बघा आज किती निघतात. कारण बघा ना, घरातले वाटाणे आणून मी लावले होते. आपण कुठलीही गोष्ट लावली तर ती कधी वाया जात नाही. केलं तर आपण केलं तर त्याचं फळ नक्कीच भेटतं. मी सहज करडी लावली होती आणि त्याच्याकडे घरातले वाटाणे आणून लावलेले होते. पण गेल्या वेळेस 1 किलो भर शेंग मी काढली होती मधी पण आणि त्याच्या अगोदर पण, आणि आजसुद्धा 1 किलो भर शेंग अशी निघालेली आहे आणि अजून भरपूर आहे. तर अशा अशा प्रकारे आपण जे जे सीजन आहे त्या त्या सीजनमध्ये छोट्याशा आपल्या जागेत छोट्याशा गार्डनमध्ये पण आपण छान असे सीजनमध्ये आपण जे भाजीपाला आहे तो खाऊ शकतो. तुम्ही तर बघितलेलं आहे माझ्या मागच्या पण व्हिडिओत करडी पण खूप छान आली होती. करडीचं तेव्हा हे होतं तेव्हा करडी खाल्ली. पालक तर आहेच, पालक 12 महिने खातो आपण. आणि आता वाटाणे तर वाटाणे पण भरपूर प्रमाणात निघत आहे. आज 1 किलोभर तरी वाटाणे निघालेले आहेत. हा video मी नंतर एडिट करत आहे. तर बघू शकता ते मला ना खरं काढता बी येत नाही आणि तोडता पण येत नाही. खूप अशा दाट आणि ते कनी जागा कमी असल्यामुळे खूप जवळजवळ असे लागले गेले होते. बघा इतक्या अशा शेंगा निघाल्या तरी भरपूर आहेत अजून. असं जड जड व्हायला लागलं आणि खूप वारं सुटलेलं आहे. वातावरण पण खूप बदलत आहे, म्हणून तोडून घेतलेला आहे. पाऊस जर आला ना तर सगळा राडा होऊन जाणार आहे, कारण खूप जवळजवळ आणि खूप याच्या एकत एक एकत एक सगळे झाडं आहेत, भाजीपाल्याचे म्हणा किंवा कुठले म्हणा. तर म्हटलं एक पालक पण आणि शेंगा पण बघा, पालक पण आणि शेंगा पण काढून घेणार आहे. तर बघू शकता थोडी कोथिंबीर निघाली आणि या शेंगा. आणि आता मी पालक काढणार आहे, कारण पालक पाऊस जर आला ना तर ते पालक सगळ्या चिखल होऊन जाणार आहे तिथे, म्हणून पालक पण काढून घेणार आहे. आणि आता हे काही म्हणजे ही जागा मोकळी करायची आहे मला. हे कांदे व्यवस्थित येतील मग हे पूर्ण हे करून घेतल्यावर पालकाचे ठोंबं राहून देणार, तसेच बाकीचे तांदूळचा वगैरे काढून टाकायचं आहे. बघू आता तिथे गवार लावायचं चालू आहे, पण आता गवाराचं पण येऊन गेलेलं आहे. तर बघू दुसरं काहीतरी लावू आता तिथे. तर बघू शकता, खरं तर गवार कधी याला आता लावतात का कधी लावतात, गवार लावावं लागणार आहे. म्हणजे उन्हाळ्यात नाही का खायला आपल्याला येईल. तर बी आणलेलं आहे मी, तर बघू आता कसं कसं टाईम भेटतो तसं तसं. तरी बघा अशी पालक काढलेली आहे. हे पालक आम्ही नाही केले कारण त्या दिवशीच केली होती ना, मग हे देऊन टाकलेले आहे आमच्या मामींना. तर बघू शकता खूप मोठे मोठे पानं तर इतके मोठे मोठे होऊन जातात, म्हणून मला जर पाऊस जर आला ना तर सगळा राडा होऊन जाईल, म्हणून काढून घेतलेली आहे पालक. आहे बघा भरपूर ती पण किती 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 काढावी तिला, किती जरी काढले तरी ती परत तेवढीच येते म्हणून. तर हे बघा अशा प्रकारे मी सगळी पालक काढून घेतलेली आहे. आणि नंतर मी आमच्या मामींना देऊन टाकली होती नीट करून, कारण किती का आपण खाऊन खाऊन खाणार ना. पालकाचे धपाटे करा, पालकाचे भजे करा. भजे तर नाही खात नाही, कारण मला माझी पहिलीच तब्येत बरी नाही आहे, मला खूप का असं खोकला वगैरे येत आहे. तर बघू शकता छान असा पालक मी काढून घेतलेला आहे. आणि नंतर हे आता मी ही जागा स्वच्छ करून घेणार आहे. मग इथे काय लावणार आहे मी तुम्हाला दाखवेलच. तर बघू आपण पुढे, चला भेटू आपण नंतर पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, काळजी घ्या, भेटू आपण नंतर. बघा पालक.